तर मंडळी, आपल्या वाडीतील आत्माराम मोरे साहेब यांच्या घरचा आपण आता हा देखावा बघतोय. तर त्याने आहे ना केदारनाथचा देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, केदारनाथ मंदिर दाखवलं आहे आणि हे सर्व कापसापासून वगैरे बनवलं आहे, म्हणजे इको फ्रेंडलीच म्हणावं लागेल. इकडे आहे त्यांचा बाप्पा बैठकीवरती विराजमान झालेला आहे. आणि सुंदर एकदम डेकोरेशन केलं आहे बघा. आणि गणपतीच्या मागे आहेत शिवशंभो. सुंदर केलं एकदम. आत्ता जे हे आपण देखावा बघतोय केदारनाथचा, हे ज्याने तयार केलं आहे ते आपलं नाव कसं बाबू तुझं?
समर्थ.
समर्थ. समर्थ आणि अथर्व आणि आत्माराम मोरे साहेब आहेत. तर आत्मा किती वेळ लागेल साधारण तुम्ही हे बनवायला?
2.5 तास लागला.
2.5 तास लागले.
आणि हे आम्हाला जी संकल्पना सुचली म्हणजे यश मोरे आणि संकेत, अथर्व आणि समर्थ असे चार जण चौघ जण मिळून ते करत गेले.
ओके. समर्थ. हां.
आणि पूर्ण इको फ्रेंडली आहे, कापसाचं बनवलेलं आहे बघा.
ओके ओके. हां हां, पूर्ण कापूस आहे, त्याच्या मागे लाईट दिले मस्तपैकी. आणि इकडे देखील पुट्ट्याच आहे ना मागे?
हो, पाकही फुटलेलेच आहे.
हां, त्यामुळे इको फ्रेंडली असा हा देखावा आहे. तर आतमध्ये वगैरे नाही, आधी मुंबईला यायच्या अगोदर इकडे समर्थाने अथर्वने थोडीशी तयारी करून ठेवली होते.
तयारी केली होती. हो, तयारी केली होती.
आता दोन कलाकार नाही आहेत, संकेत नाही आणि यश साखरपेमध्ये गेलेत.
यश.
तर त्या चौघाणी आणि आत्महत्या अशा मिळून हा इको फ्रेंडली असा देखावा केलेला आहे. सुंदर आहे एकदम, मस्त केलं एकदम बघा. मूर्ती देखील एकदम सुबक आहे. तर कोकणामध्ये आपल्या प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होतो, त्यामुळे प्रत्येकजण काही ना काही इकडे पडदे देखील आहेत. म्हणजे याच्यामध्ये काही थर्माकॉलचा वगैरे काही वापर केला नाही बघा. फुल्ली एकदम इको फ्रेंडली असा हा देखावा आहे मोरे बंधूंचा. म्हणजे इकडे पाहताय आपले मोरे बंधू आहेत, त्यांचा हा देखावा आहे. सुंदर एकदम बनवलाय बघा. स्वामी समर्थ मागे मस्तपैकी केलं एकदम. इकडे पाहताय तुम्ही वटवृक्ष दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ही पानं सर्व दिसत आहेत, ती सर्व पेपरपासून बनवलेत आणि जे पारंबे दिसत आहेत हे मात्र ओरिजिनल आहेत बघा. सुंदर एकदम केलं आहे. प्ले किशोर मोरे, चंद्रकांत मोरे त्यांचे वडील, या सर्वांनी मिळून बनवलं आहे. सर्व इको फ्रेंडली आहे. आणि इकडे पाहताय त्यांचे बाप्पा पाहताय विराजमान झालेले आहेत. त्याचप्रमाणे यांच्याकडे गौरी देखील असते. गौरीला देखील मस्त सजवलं आहे बघा एकदम सुंदर.
सर्व पारंपरिकरित्या सजवलेलं आहे आणि डेकोरेशन पण एकदम Ecofriendly केलं आहे मस्तपैकी. तर सर्व पाहू शकता इकडे जे कलाकार आहेत, इकडे मंगेश आहे, इकडे चंद्रदत्त आहेत, मोहित आहे, इकडे सूरज आहे, किशोर आहे, परशा आहेत. त्या सर्वांनी मिळून हे बनवलेलं मस्तपैकी असा हा Ecofriendly देखावा श्री स्वामी समर्थांचा. सुंदर एकदम Ecofriendly, पूर्ण एकदम कागदापासून वापर. काय काय वापरले किसू? पुठ्ठ्यात कार्डबोर्ड. आणि मग संकल्पना कोणाची बोललास?
संकल्पना होती तेजल मोरे, यांनी खूप सारे रील्स पाठवले होते ग्रुपवरती.
हां, फक्त संकल्पना केला, मुंबईवरून रील्स पाठवले, पण प्रत्यक्षामध्ये ज्याने साकारलाय ते मला वाटतं किसू आणि मंगेशभाई पण होता,
उतरवले. चंद्रकांत.
चंद्रकांत मोरे होते, मोहित होता. या सगळ्यांचं
सामान प्रोव्हाइड बाय सूरज मोरे.
हां, सूरजने साहित्य दिलेलं आहे आणि सर्व पुट्ट्यापासून वगैरे बनवलं आहे. कसला बाकी थर्माकोलचा वगैरे कशाचाही वापर केलेला नाही आहे. तर असं हे Ecofriendly असा देखावा सादर केला आहे. तर आपण स्वामींकडे हीच इच्छा मागूया की आपले मोरे परिवार, जसं आपले गवळवाडी, या सर्वांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व पूर्ण होऊ देत. इकडे पाहू शकतो तुम्ही भरपूर असं मोठं परिवार आहे मोरे परिवार सर्व आज आपल्या गणेशोत्सवानिमित्त. आणि इकडे खास इकडे दाखवतो तुम्हाला, हे डेकोरेशन हिने केलं ना? हां, ममता मोरेने आर्ट केलं आहे मस्तपैकी. मला मोरेंचं जरा घर दाखवतो. घर कमी एकदम पीच वाटेल बघा. आता इकडून जरा दाखवतो मी तुम्हाला. हे सर्व मोरे परिवार आहे. किती लांब आहे म्हणून घर आहे बघा. प्रत्येक चार याच्यामध्ये कुटुंब आहेत. आणि आपल्या कोकणामध्ये अजून वरसावळ गणपतीला न लागण्याचं कारण हेच आहे की सर्व जे आपले जरी त्यांच्या चुली वेगळ्या असल्या तरी सर्वजण गणपतीसाठी एकत्र येतात. त्यामुळे अजूनपर्यंत तरी वरसावळ आपल्या गावात तरी नाही दिसत नाही, आपल्याकडे वाडीत तर नाहीच आहे आमच्या. पण गावामध्ये देखील वरसावळ नसण्याचं कारण बघा. आता हे एक कुटुंब आहे, इकडे दुसरा, इकडे तिसरं बघा. आणि पारंपरिक घर आहे सात इकडे खूपच आहे, एकदम खूप जुनं आहे. मग त्यानंतर थोडं थोडं हे केलं त्याच्यामध्ये, परंतु जो स्ट्रक्चर आहे पाया इकडे बघा सर्व हे चार कुटुंब आहेत इकडे सर्व. पण गणपतीसाठी सर्वजण मुंबईत, मला वाटतं 90% लोक मुंबईमध्ये राहतात, पण गणपतीसाठी सर्व एकत्र येतात. त्यामुळे पाहू शकता मोठा परिवार आहे इकडे. इकडे आता आपले मंगेश भाऊ चालले आहेत, त्यामुळे इकडे ते आता जरा हे चाललं आहे, फोटो सेशन चाललं आहे. की जे रेशनचं आपल्या शाळा असल्यामुळे तो आता चाललं आहे, आज मुंबईला चाललं आहे. तर असंही मोठं कुटुंब आहे, खूप जण आहेत बघ इकडे. हे ढाकला ना कोणाला कोणतो सर्व ओसे वगैरे भरलेले आहेत सर्व ओशांचे. तर आपली संगीता काकी पण दरवर्षीप्रमाणे गणपतीला येते. जरा तब्येत त्याची बरी नसते तरी देखील येते. तर आपण स्वामींना विनंती करू की काकीची तब्येत एकदम चांगली धडधडीत होऊन जाऊ दे.